माझं नाव साईनाथ भोसे. या ठिकाणी माझी रचना सादर करतोय. मी बालपण, मी बालपण अन मातीस माझ्या सोडून आलो. मी बालपण अन मातीस माझ्या सोडून आलो. दारात हळहळ घरभर उमाळा सोडून आलो. मी बालपण अन मातीस माझ्या सोडून आलो. दारात हळहळ घरभर उमाळा सोडून आलो. येतील माझ्या दारी नवी ही भलती सुखे पण. येतील माझ्या दारी नवी ही भलती सुखे पण. त्या अंगणी मी एका युगाला सोडून आलो. एकांत येथे घेऊन आलो, एकांत येथे घेऊन आलो माझ्या सवे मी. एकांत येथे घेऊन आलो माझ्या सवे मी. गल्लीत मित्रांचा एक कट्टा सोडून आलो. गल्लीत मित्रांचा एक कट्टा सोडून आलो. भेटायची पानवठ्यावरी, भेटायची पानवठ्यावरी ती सर पावसाळी. भेटायची पानवठ्यावरी ती सर पावसाळी. मी मज तिच्यासाठी, मी मज तिच्यासाठी गर्द ओला सोडून आलो. नात्यात होता पाना फुलांचा, नात्यात होता पाना फुलांचा बहरत फुलोरा. नात्यात होता पाना फुलांचा बहरत फुलोरा. बागेतल्या फुलांचा, बागेतल्या फुलत्या कोपऱ्याला सोडून आलो. मी घेऊन आलो मी वळचणीची अडगळ सवेही. घेऊन आलो मी वळचणीची अडगळ सवेही. माझ्या किती मी जिवलग जणांना सोडून आलो. आणि येथे नभाची सारी निळाई, येथे नभाची सारी निळाई आहे हरवली. येथे नभाची सारी निळाई आहे हरवली. तेथे छतावर आकाशगंगा सोडून आलो. येथे नभाची सारी निळाई आहे हरवली. तेथे छतावर आकाशगंगा सोडून आलो. ही आत माझ्या सल एक सलते प्राणात आहे. ही आत माझ्या सल एक सलते प्राणात आहे. हृदयातला मी सारा पसारा सोडून आलो. हृदयातला मी सारा पसारा सोडून आलो. मी बालपण अन मातीस माझ्या सोडून आलो. दारात हळहळ घरभर उमाळा सोडून आलो. दारात हळहळ घरभर उमाळा सोडून आलो. धन्यवाद.